Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
हज यात्रेकरूंच्या सुविधेसाठी प्रशासन सज्ज. सत्तावीस मे पासून एकतीस मे पर्यंत चौदाशे चौवेचाळीस यात्रेकरू होणार रवाना. हज यात्रेसाठी नागपूर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ येथून प्रस्थान करणाऱ्या यात्रेकरूंच्या सेवा सुविधेसाठी प्रशासनातर्फे तयारी पूर्ण करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस मे पासून एकतीस मे पर्यंत विमानाच्या चार फेऱ्यात सुमारे एक हजार चारशे चौवेचाळीस यात्रेकरू रवाना होणार आहेत. यात्रेकरूंच्या सेवा सुविधांबाबत आज विमानतळ येथील सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस मिहानचे वरिष्ठ विमानतळ संचालक आबिद रुही, महाराष्ट्र हज कमिटीचे चेअरमन आशिफ खान, उपजिल्हाधिकारी वसीमा शेख, कार्यकारी अधिकारी इम्तियाज काझी, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक शेळके, सौदी एअरलाइन्स व इतर विभागाचे वरिष्ठ अधिकारी व इतर विभाग प्रमुख उपस्थित होते. नागपूर विमानतळावर यात्रेकरूंच्या सुविधेसाठी पिण्याच्या पाण्यासह वजूसाठी सुविधा, आपत्कालीन वैद्यकीय पथक, अतिरिक्त टॉयलेट सुविधा, व्हील चेअरचे आदी सुविधांबाबत दक्षतेच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना देण्यात आल्या. सौदी एअरलाइन्सच्या एअरबसमध्ये तीनशे एकसष्ट प्रवासी याप्रमाणे चार फेऱ्यांमध्ये एकूण एक हजार चारशे चौवेचाळीस प्रवासी हज यात्रेसाठी जातील. दिनांक सहा ते नऊ जुलै या कालावधीत चार फेऱ्यांमध्ये हे यात्रेकरू सुखरूप नागपूर विमानतळावर परततील. यावर्षी प्रथमच महाराष्ट्र स्टेट हज कमिटीद्वारे यात्रेकरूंच्या सुविधांचे व यात्रेचे संचलन केले जात आहे. विमान प्रवासात ज्या बाबी नेता येत नाहीत अशा वस्तूंची यादी यात्रेकरूंपर्यंत पोहोचविण्यात आली आहे. प्रत्येक यात्रेकरूंना आपल्यासोबत नेता येऊ शकेल तेवढेच सामान सोबत घेण्याचे आवाहन हज कमिटीद्वारे करण्यात आले आहे. मसाले, लहान चाकू, तिखट व इतर बंदी घातलेल्या कोणत्याही पदार्थांना सोबत नेता येणार नाही. सर्व यात्रेकरूंनी हज कमिटीच्या कार्यालयात वेळेपूर्वी पोहोचून सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तेथूनच सर्व सामान पाठविण्यासाठी नियोजन करण्यात आले असून बसची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याची माहिती हज कमिटीच्या वतीने देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.